हाय, हॅलो, नमस्कार, राम राम, प्रणाम. खूप दिवसानंतर माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करते. तर हा ब्लॉग आहे आमची सिद्धारूढ मठाची ट्रिप कशी झाली. तर सिद्धारूढ मठ हा कर्नाटका येथील हुबळी या ठिकाणी असलेलं अप्रतिम आणि सुंदर देवस्थान म्हणजे सिद्धारूढ बाबांचे मठ. आम्ही पहिल्यांदाच गेलो या मठाला, पण इतकं सुंदर मंदिर मी कधीच पाहिलो नाही. आम्ही जवळजवळ 40 लोक होतो आमच्या गावामधून. आम्ही पॅसेंजर टेम्पो करून आम्ही निघालो होतो इथून. सकाळी 7 वाजता आम्ही निघालो होतो आणि लकीली इतक्या पावसातही आजच ऊन आलं आणि आम्ही आजच निघालो होतो इथं.
चैतन्य प्रभु श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा प्रभु नित्यानंदा हरे राम हरे कृष्ण राधे गोविंदा हरे राम हरे कृष्ण राधे गोविंदा श्री कृष्ण चैतन्य प्रभु श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा प्रभु नित्यानंदा हरे राम हरे कृष्ण राधे गोविंदा हरे राम हरे कृष्ण राधे गोविंदा श्री कृष्ण चैतन्य प्रभु श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा प्रभु नित्यानंदा हरे राम हरे कृष्ण राधे गोविंदा हरे राम हरे कृष्ण राधे गोविंदा श्री कृष्ण चैतन्य प्रभु श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा प्रभु नित्यानंदा हरे राम हरे कृष्ण राधे गोविंदा हरे राम हरे कृष्ण राधे गोविंदा हरे राम हरे कृष्ण राधे गोविंदा.
इतकं सुंदर असं निसर्गरम्य वातावरण, अशा हिरव्यागार निसर्गरम्य वातावरणाचा आम्ही आस्वाद घेत आम्ही इथं निघालो होतो. जातेवेळी आम्ही परमपूज्य कलावती माता यांचे आम्ही भजन करत निघालो होतो. इतकं सुंदर असं निसर्गरम्य वातावरण, खूप मनमोहक. श्रावण महिना चालू झाला होता आणि श्रावण महिन्यातील पहिलाच वार सोमवार होता आणि आम्ही पहिल्याच सोमवारी निघालो होतो. इकडं सगळीकडं नटी लावण्याचं काम चालू होतं आणि ते आता श्रावण महिन्याच्या स्टार्टिंगला संपलेलं आहे, त्यामुळे शेत सगळं हिरवंगार दिसत होतं इथं जाताना. आणि असं करत जवळजवळ 2-2.5 तासाचा प्रवास करून आम्ही इथं हुबळी या ठिकाणी येऊन पोचलो होतो. बाहेरूनच मठाचा एरिया बघून खूप छान वाटत होतं. इतकं सुंदर हे मठ आहे. सिद्धारूढ बाबांचा महिमा इतका आहे की परमपूज्य कलावती मातांचे गुरु सिद्धारूढ बाबा यांचा इतका महिमा आम्हाला वाटला नव्हतं की इतकं सिद्धारूढ बाबांच्या इथं गर्दी असते, इतका मोठा मठ आहे म्हणून. आम्ही कधीच आलो नव्हतो, फर्स्ट टाईम आलो होतो.
पार्किंगचं एरिया खूप मोठं होतं. आमची गाडी इथं पार्क केलो आणि पार्किंगच्या इथं पण इतकं शिस्तीत गाड्या मस्त रांगेत लावलेल्या होत्या की एक साईडला कारगाडी, एक साईडला ऑटो, असं टू व्हीलर्स एक साईडला, असं खूप व्यवस्थित शिस्तपणा दिसून येत होता. आम्ही टेम्पोतून उतरल्याबरोबरच जत्रा भरली होती त्या गल्लीतूनच आम्ही निघालो होतो इथं फ्रेश होण्यासाठी. इतकं सुंदर स्वच्छता ठेवली जाते इथं, कुठंही काही कचरा किंवा एक प्लास्टिक दिसत नाही. आमच्या इकडचं मंदिर बघायला गेलं ते प्रत्येक मंदिरासमोर घाणी असतेच असते, पण इथं इतकी सुंदर स्वच्छता होती, मनमोहक असं ठिकाण होतं. या ठिकाणी आम्ही आलो ते तिथून आम्हाला पहिल्यांदा नाश्ताच मिळाला इथं, कारण सगळ्यांना नाश्त्यासाठीच पाठवत होते. तिथं जे काम करणारे भक्त मंडळी होती त्यांनी इतकं व्यवस्थितपणे त्यांचं काम करत होते ना की इथं नाश्त्यासाठी पण इतक्या व्यवस्थित रांगा लावून ठेवल्या होत्या त्यांनी. इतकं शिस्त स्वच्छता आमच्या साईडला इथं नाहीच बघायला मिळत. कुठेही घाई गडबड न करता इथं सगळ्यांसाठी नाश्ता भेटला होता. आम्ही ज्या ठिकाणी नाश्ता करायला बसलो होतो तिथं हे क्यूटचं बेबी आम्हाला खूप आवडलं, जे आमच्यासमोर खूप वेळा आलं. त्याच्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला आणि दर्शन घेण्यासाठी आम्ही चाललो होतो. इथं पाऊस वगैरे नव्हता, डेली पाऊस येत होता, पण आजच पाऊस आला नाही, त्यामुळे वातावरणात खूप गरमी होती, उष्णता जास्त होती. आम्ही फोटो वगैरे छान काढले आणि त्याच्यानंतर आम्ही दर्शन घेण्यासाठी निघालो होतो.
ओम शिवाय नमः. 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 ओम शिवाय नमः.
आमच्या जवळच असतंय पण आम्ही कधी बघितलं नसतं अशी आमची अवस्था झाली आहे. कारण सिद्धारूढ बाबांचे मठ कर्नाटकमध्येच आणि आम्ही राहतो ते कर्नाटकमध्येच, पण कधी आम्ही हुबळीला येऊन बघितलो नाही. ज्याने कोणी बघितले नसतील त्याने नक्की येऊन बघा. आम्ही इथं जेव्हा दर्शनासाठी थांबलो तेव्हा आम्हाला माहीत नव्हतं की, आम्हाला वाटलं ह्या रांगेतून गेलो की आम्हाला सिद्धारूढ बाबांचे पायदर्शन होईल, पण इथून जे आम्हाला पायदर्शन झाले नाही, तिथून फक्त पादुका दर्शन झाले आणि तिथून आम्ही दुसऱ्या रांगेतून बाहेर पडायला गेलो. कारण आम्हाला माहीत नव्हतं की इथूनच स्ट्रेट इथूनच दर्शन होते असं आम्हाला वाटलं, पण तसं झालं नाही. मग आम्ही इथं रांग चेंज केली आणि गुरुजींच्या सांगण्यावरून आम्ही पायदर्शनासाठी दुसऱ्या रांगेत उभे राहिलो.
दर्शनासाठी जी बारी लागली होती ती मंदिरच्या समोरच्या बाजून जायचं ते पाठीमागच्या बाजूने आणि समोरच्या बाजूला यायचं, असं पूर्ण एरिया आम्ही राऊंड घालून दर्शनासाठी गेलो होतो. इथं जे दर्शनासाठी जाताना मंदिरच्या मागच्या बाजूला जेव्हा आलो तिथं इतकं मस्त वातावरण होतं, इतका निसर्ग छान होता, सुंदर स्वच्छ असं हे ठिकाण होतं. ह्या निसर्गामध्ये बघून वाटलं की जणू की हा एक स्वर्गच आहे. इथं कॉलेजेस, लॉज वगैरे सगळं मंदिरच्या आजूबाजूला होतं, पण कुठंच असं घाण नाही, इतकं स्वच्छ या ठिकाणी होतं. मठाच्या आम्ही पाठच्या साईडला जेव्हा गेलो तिथं पण एक आम्हाला कॉलेज दिसलं आणि त्याच्यानंतर बाजूला पण एक कॉलेज आम्हाला दिसलं तिथं. ज्ञान हे भक्ती आणि शिक्षण या दोन्हींच्या समावेत मिळतं याची मला या ठिकाणी खात्रीच पटली हो. त्यानंतर आम्ही घेतलं हे विना दर्शन. सिद्धारूढ बाबांच्या समाधी मंदिरमध्ये जेव्हा आम्ही एंटर केलं तेव्हा तिथं समोरच्या चौकटीची इतकी रेखीव सुंदर असे नक्षीकाम केलेलं होतं, जणू काय पूर्ण चौकट चांदीची आहे असं दिसत होतं. इतकं छोटंसं आहे, ज्या ठिकाणी समाधी घेतली त्या ठिकाणचा आवार छोटासाच आहे गाभारा, पण तिथं कुठलीही गडबड केली जात नव्हती. पोलीस ही सगळीकडं होतेच तिथं, तरी पण कुठली गडबड होत नव्हती. हे आहे समाधी ठिकाण.
ಮೂರು ಬಾರಿ.
तेथून जे आम्ही बाहेर पडलो त्यानंतर आम्ही ह्या ठिकाणी सिद्धारूढ महाराजांचे शयनभवन बघितलं. ह्या ठिकाणी लॉक लावलेलं होतं, त्यामुळे आम्ही खिडकीतूनच सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि त्याच्या साईडलाच अजून एक मंदिर होतं. हे कसलं मंदिर होतं ते का मला समजलं नाही. त्याच्यानंतर समाधी मंदिरच्या समोर आलो. मठाच्या समोर दोन्ही साईडला दोन हत्तींचे सुबक आकारामध्ये रेखीव काम केलेले होते. या ठिकाणी आम्ही फोटोज वगैरे काढले. आमच्यासोबत आमची फ्रेंड होती, तिचं एक छोटंसं बाळ होतं राघवी म्हणून. तिच्या सांगण्यावरून जेव्हा आम्ही फोटो काढले, त्या छोट्याशा बाळाचे फोटो काढता काढता आम्ही सगळ्यांचेच फोटो काढून घेतले त्या ठिकाणी. आणि तिथून आम्ही निघालो होतो कुंडाचे दर्शन घेण्यासाठी. इथं कुंडाचे दर्शन घेताना जे आम्ही इथं छोटंसं एक महादेवांचं मंदिर होतं. इथं महादेवांच्या मंदिरमध्ये शंकरपिंडी वगैरे असं व्हाईट आकारामध्ये खूप सुंदर केलेली होती. आणि इथं जो नंदी होता तो पण व्हाईट दगडामध्येच केलेला होता. त्याची पण मूर्ती रेखीव दिसत होती. ह्या ठिकाणी गणेश मंदिर पण होते, त्याचेही दर्शन झाले. त्याच्यानंतर आम्ही एक कुंडाची एरिया पाहण्यासाठी बाहेर पडलो. आम्ही जेव्हा कुंड पाहायला गेलो तेव्हा कुंडातील पाणी तेवढं काही जास्त वाढलेलं नव्हतं. इथं कुंडामध्ये सुद्धा अजून एक मोठं मंदिर होतं. त्या ठिकाणी जाणं असेल तर इथं एक होडी होती, त्यातून आपल्याला त्या ठिकाणी जाता येते. पण बहुतेक इथं बंदी होती होडीतून जाण्यासाठी, म्हणून इथं होडीतून कोण जात वगैरे नव्हतं. पण होडी बघून समजलं की इथून होडीतून गेल्यानंतर त्या मंदिरचंही दर्शन होऊ शकतं. कुंडाची एरिया खूप मोठी होती. तिन्ही साईडनं पायऱ्यांनी बांधलेलं होतं आणि एक साईडनं गेट घातलेलं होतं याला. इतकं मोठं कुंड आहे ना, खूप छान आहे या ठिकाणीही. तिथून आम्ही आता भजनासाठी जाणार होतो, पण उशीर झाला होता आणि एक तर आमचं लँग्वेज आणि इकडचं लँग्वेज आम्हाला वेगळं वाटलं भजन म्हणण्यासाठी, त्यामुळे आम्ही भजनाला का बसलो नाही. त्यानंतर पुन्हा आम्ही इथं अजून एक मठाचे दर्शन घेण्यासाठी गेलो. बाजूला असं छोटी छोटी करून मंदिरं होती तिथं आणि समाधीचं जे मंदिर आहे ते थोडं मोठं होतं. तिथून आम्ही जाताना अजून थोडे फोटो वगैरे काढले. तर तुम्ही बघू शकता, फोटो बघितल्यानंतरच समजेल की तिथला एरिया किती छान सुंदर असेल. फरशीमध्ये जे काम केलेलं होतं, मंदिरच्या बाहेरसुद्धा फरशी घातलेली होती आणि फरशीवरती कुठेही कचरा किंवा काहीही नव्हतं. इतकं सुंदर वातावरण होतं तिथं. ऊन होतं भरपूर, त्यामुळे फरशीवरही पाय भाजत होते. त्यासाठी ज्याप्रमाणे रेड कार्पेट टाकलं जातं तसं या मंदिरच्या एरियामध्ये रेड कार्पेट टाकलेलं होतं, ज्यावरून भक्त मंडळी सहजरित्या उन्हाचा चटका न घेता दर्शनाला येऊ शकतील अशी इथं सोय केलेली होती. छान वाटत होतं. ह्या मंदिरमध्ये जेव्हा गेलो आम्ही त्यावेळेला असं वाटलं की कुठल्या स्वर्गामध्ये आलो, कारण इथं जे ह्या मंदिरमध्ये इतकं छोट्या छोट्या फरशीमध्ये रेखीव काम केलेलं होतं. जसं बघितल्यानंतर आम्हाला फर्स्टली सांगू तर आम्हाला वाटलं की हे पेपरमध्ये काम केलेलं असेल, कलर पेपरमध्ये. पण बघितल्यानंतर नंतर समजलं की छोट्या छोट्या नक्षीकाम केलेल्यासुद्धा फरशी होत्या तिथं. इतकं झुंबर पण ते छान बांधलेलं होतं. ह्या ठिकाणी थोडीशी गर्दी होती, कारण ह्या ठिकाणी पोलीस थांबले नव्हते, त्यामुळे सगळ्यांना ढकलपट्टी होत होती. पण इथं पण दर्शन घेताना काही त्रास वगैरे झाला नाही. इथं बघू शकता, इथं ब्ल्यू कलरमध्ये ज्या फरशी आहेत ते खूप सुंदर अशा नक्षीकाम केलेल्या होत्या इथं.
त्याच्यानंतर आम्ही जे बाहेर पडलो आणि थोडा वेळ जत्रा करण्यासाठी गेलो. तर जत्रेमध्ये पण भरपूर अशी कोणी कोणी जास्त खरेदी केली, खूप फिरलो आणि आम्ही त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला दुपारी महाप्रसाद भेटला. महाप्रसाद घेतला आणि आम्ही परत जाण्यासाठी निघालो होतो. आम्हाला आमच्याकडे टाईम होता भरपूर, त्यामुळे आता आम्हाला काहीतरी बघायची इच्छा होती. आम्हाला अजून कुठलं तरी ठिकाणाला जायचं होतं, पण त्यानंतर आम्ही इथं आलो धारवाडला, कारण आम्हाला अजून एक मठ बघायचा होता, तिकडे जाऊन पोचलो नाही. मग आम्ही इथं धारवाडला आलो. ते या ठिकाणी कंदी पेढे वगैरे बनवतात, त्याची मोठी फॅक्टरी आहे. या ठिकाणी खूप गोड गोड अशी मिठाई बनवलेली होती. तिथं समोर एक छोटीशी बेकरी होती आणि ह्या फॅक्टरीमध्ये ज्या प्रकारे ते करतात, जे आपण खातो ते कंदी पेढे किंवा घी म्हैसूरपाक, जलेबी, लाडू, मोतीचूर लाडू वगैरे खूप छान बनवलेले होते. आणि याच्यामध्ये आतमध्ये जेव्हा आम्ही वाकून बघितलो, हे बनवताना जे कामगार आहेत त्यांना किती त्रास होत असेल याचा विचारही आम्ही करू शकत नाही. इतक्या मोठ्या मोठ्या भट्टी आहेत तिथं, खूप मोठ्या मोठ्या कढई असं आहेत, मोठी फॅक्टरी आहेत. पण आम्हाला आतमध्ये जाण्यासाठी इथं परमिशन नव्हती, कारण ज्या ठिकाणी आग आहे त्या ठिकाणी भीती तर वाटतेच आणि बाहेरचे जर लोक बघायला गेले तर कामगारांनाही त्रास होऊ शकतो आहे. त्यामुळे आम्ही बाहेरूनच बघितलो. इथं बघू शकता तुम्ही, छोट्याशा एका कोपऱ्यातून मी व्हिडिओ घेतला आहे. इथं परमिशन नव्हती तरीही व्हिडिओ घेतला आहे. कामगार खूप मेहनत करत होते, म्हणून तर आम्हाला इतकी गोड गोड मिठाई खायला भेटते. या ठिकाणी आम्ही मिठाई वगैरे खरेदी केली. तेथील मालकाने आम्हाला सगळ्यांना चहासुद्धा दिला. त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. कसा वाटला हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत tata, bye bye, thank you for watching.